नमस्कार, मी साक्षी, kokani swaad या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. सगळ्यांनी तर सुरुवात केली आहे दिवाळीच्या फराळाची रेसिपी दाखवण्याची, पण मी उशिरा केली आहे कारण माझ्या मुलाची 10वीची परीक्षा होती आणि परीक्षेपुढं व्हिडिओ वगैरे सगळे बाजूला ठेवले आम्ही. फर्स्ट प्रायोरिटी मुलाची परीक्षा, त्याचं 10वीचं वर्ष आहे. तर तो म्हटला, मम्मी जेव्हा शेवटचा पेपर असेल तेव्हा तू रेसिपी दाखवायला सुरुवात कर. तर मग पहिलं तर तयारी तुम्हाला दिसते शंकरपाळीची तयारी. साजूक तूप साखर घेतली आहे, पाणी घेतलंय, त्याच्यात एवढं बसेल तेवढं आपण मैदा घालणार आहोत. सुरुवात करूया आपण आता दिवाळीच्या फराळाची. पहिली शंकरपाळी. गेल्या वर्षी माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही बघाल, मी गेल्या वर्षी साठ्याची करंजी, बोरं, टाइमपास म्हणून खाल्ली जाणारी बोरं, त्याला खूप छान व्ह्यूज आले होते. माझ्या हिशोबाने तरी ठीक आहे. करंजी, चकली, लाडू, बेसनाचे लाडू, रव्याचे लाडू, म्हणजे स्वयंपाकाची कामं करून, घरातलं करून जेवढा वेळ मला मिळतो तेव्हा मी व्हिडिओ टाकत असते. तर मग आता पहिला सुरुवातीचा दिवाळीचा फराळाचा पदार्थ शंकरपाळी आहे. तर आपण सुरुवात करूया आता शंकरपाळीच्या कृतीला. मी कढई ठेवली आहे छोटी तापायला. आता आधी पाणी टाकते आणि मग ह्याच्यात साखर घालते. काही जण पिठी साखर वापरतात, काही जण साखर वापरतात. मी साखर घेतली आहे आणि हे पूर्ण साखर छान विरघळेपर्यंत हे ढवळूया. हे विरघळलं, थोडं थंड झालं की मग ह्याच्यात आपण साजूक तूप घालणार. हे बघा पूर्ण विरघळले आणि मी जास्त पण गरम नाही केलं. आता ह्याच्यात आपण वाटीभरचं तूप घेतलंय, हे घालणार आहोत. आणि ह्याच्यात आता जेवढं बसेल तेवढा मैदा आपण मळून घेणार आहोत. चिमूटभर मीठ घालायचंय, किंचितसं चवीनुसार मीठ. बघा मैदा आत्तापुरता एवढा घेतलाय. आधी हे थोडं थोडं करून आपण मिक्स करूया. कोणतीही गोष्ट बिघडायला नको.
असं आपण जेवढं बसेल तेवढा मैदा घेऊन हलक्या हाताने थोडंसं असं मळूया. हे बघा एवढं झालंय. आता ह्याच्यात आपण थोडासा 0 नंबरचा रवा, जवळजवळ मी बारीक वाटी छोटी असते माझी नेहमीची, ज्याने तूप घेतलं त्याने थोडंसं घेतलं रवा. अजून ह्याला आपण थोडंसं पाणी राहिलंय आपलं ते घेऊन मळू. रव्याने काय होतात शंकरपाळ्या अजून खुसखुशीत होतात, छान होतात. छान असं आपण मळून घेऊया. आपला गोळा बनवून झालाय. एक 10 मिनिटं ह्याला असंच झाकून ठेवूया, काहीतरी भांडं उघडं टाकून 10 मिनिटं ह्याला असंच ठेवू. तोपर्यंत कढईत तेल गरम करायला ठेवू. कढई गरम करायला ठेवली आपली, तेल गरम होईल तोपर्यंत 10 मिनिटं झालेली आहेत. आपलं पीठही मळून झालेलं आहे. मी आता शंकरपाळ्या पाडायला घेते. हे बघा कशा मी अशा आकाराच्या केल्यात, काही जण चौकोनी आकाराच्या करतात. ते बघा आता आपण ह्या तळून बघूया, लहेर येत आहेत का की नाही ते, बरं का. तापलंय तवा, तेल तापलंय, सॉरी. गॅस बारीकच ठेवायचं, मोठा नाही करायचं बिलकुल. छान आपण तळून घेऊया. मध्ये मी असं सुरीनी हलवलं बरं का, एकदम असं हे करायचं नाही, नाहीतर त्या तुटतील. हे बघा तळून झालंय आपला पहिला घाणा. आता दुसरा टाकूया. आता या आपण टाकणार आहोत तळायला.
ठीक आहे, पण आपल्याला अशाच बारीक गॅसवर हळूहळू तळायचे, कोणतीही घाई करायची नाही. आतून पूर्ण त्या शिजायला हव्या. आता या होऊ देते. मी तिसरा घाणा टाकलाय आणि बघा अगदी लहेर आलीत की नाही बघा ते. हे बघा, ते बिस्किटासारख्या झाल्या. आणि करताना एकदम पातळ पोळी अशी लाटायची नाही, थोडीशी जाडसर लाटायची. बारीक गॅसवरच मी सुरीने हलवते बघ. अजून थोड्याशा लालसर झाल्या की मग काढायच्या, एकदम पण लाल करायच्या नाही, तर मग त्या कडवट लागतात. हे बघा, आपल्या एवढ्या तर करून झाल्यात, अजून अर्ध पीठ आहे. लहेर बघितल्यात तुम्ही, दिसतायत ना मध्ये मध्ये खुसखुशीत झालेल्या छान. जास्त पण हाय फ्लेमवर तळलेल्या नाहीत, बारीक आहेत. आणि मी सुरी बिरी तिथंच ठेवली आणि तरी व्हिडिओ चालूच आहे माझा. कशा झाल्यात सबस्क्राईब करा, नवीन असाल चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा. आता आपण छान या सर्व करू आणि कशा झाल्यात खुसखुशीत त्या मी तुम्हाला दाखवतो. हे बघा कशा मस्त झाल्यात. आणि आता दाखवते मी तुम्हाला. हे बघा, आतून एकदम भरीव, पोकळ नाहीत, एकदम छान अशा खुसखुशीत. रवा ह्याच्यासाठी घातलाय मी की जरासं तूप जरी जास्त झालं ना तर ते बाइंडिंग चांगलं येतं, फाटत नाही मैदा तेलामध्ये, म्हणून मी रवा घातलाय. आणि 0 नंबरचा रवा फार पण घालायचा नाही, मग काय होतं शंकरपाळी कडक होतं. तर ती खुसखुशीत आणि आतून अशी होण्यासाठी बिस्किटासारखी मी रवा घातलाय. तुम्हाला घालायचं असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल.